तानाजी सावंत ठाकरेंना सोडून एकनाथ शिंदेकडे आलेला धाराशिव जिल्ह्यातला मातब्बर नेता. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर अडीच वर्षांसाठी तानाजी सावंतांना मंत्रिपद मिळालं आणि त्यांचा दरारा धाराशिव जिल्ह्यातच काय पण महाराष्ट्रात वाढायला सुरू झाला. पण अडीच वर्ष मंत्री राहूनही आठ महिन्यांपूर्वी झालेली भूम परांड्याची विधानसभा निवडणूक तानाजी सावंतांना एवढी जड गेली की ते फक्त दीड हजार मतांनी निवडून आले. प्रचारासाठी एकनाथ शिंदे आले, देवेंद्र फडणवीस आले, पण तानाजी सावंतांची एवढी दमछाक झाली की पूर्ण प्रचारात त्यांना मतदारसंघही सोडता आला नाही. पण तानाजी सावंतांनी या रस्सीखेच झालेल्या लढतीत विजय जरी मिळवला असला तरी तो त्यांच्या जिव्हारी लागणारा होता. यातच त्यांना दुसरा धक्का बसला तो म्हणजे त्यांचं मंत्रिपदही गेलं आणि ते मुख्य प्रवाहातून बाहेर फेकले गेले. गेल्या आठ महिन्यांपासून राजकारणापासून दूर असलेले तानाजी सावंत पुन्हा चर्चेत आले ते त्यांनी अधिवेशनाकडे पाठ फिरवल्यामुळे. ज्या लोकांनी आमदारांना निवडून दिलंय त्या लोकांचे प्रश्न खरं तर अधिवेशनात मांडले जातात, पण मंत्रिपद गेल्यापासून आणि जिव्हारी लागणारा विजय मिळाल्यापासून तानाजी सावंतांनी मतदारसंघाकडे पाठ फिरवली आणि पुन्हा एकदा ते टीकेचे धनी नेमके का झालेत, ते सध्या काय करतात त्याची स्टोरी मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय स्टोरी डॉट कॉम. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक जरूर करा. काही दिवसांपूर्वी तानाजी सावंतांची व्ही I P security काढल्यामुळे ते चर्चेत आले होते. देवेंद्र फडणवीसांनी ज्या नेत्यांना अतिरिक्त सुरक्षेची आवश्यकता नाही त्यांची सुरक्षा काढून घेतली. तानाजी सावंत यांच्याकडे जवळपास अठ्ठेचाळीस सुरक्षा रक्षकांचा ताफा होता. मंत्रिपद गेल्यानंतर निवडणुकीनंतरचा हा त्यांना बसलेला तिसरा धक्का ठरला. विधानसभा निवडणुकीत पंधराशे मतांनी निवडून आल्यानंतर तानाजी सावंत आजपर्यंत एकदाही मतदारसंघात गेलेले नाहीत. हा त्यांचा मतदारसंघावरचा रोष म्हणावा की त्यांची वैयक्तिक अडचण हा वेगळा प्रश्न आहे. मात्र निवडणुकीनंतर ते एकदा धाराशिव शहरात गेले होते, त्या व्यतिरिक्त अजून ते मतदारसंघाकडे फिरकलेले नाहीत. तानाजी सावंत यांचा सगळा व्यवसाय पुण्यात आहे आणि पुण्यातूनच त्यांचा सर्व कारभार चालतो. जे एस पी एम शिक्षण संस्था तानाजी सावंतांची असून त्यांच्या एका मुलाकडे या संस्थेची जबाबदारी आहे. इंजिनिअरिंग, मेडिकल, फार्मसी, मॅनेजमेंट अशा सर्व क्षेत्रातले एकूण अठ्ठावन्न अभ्यासक्रम त्यांच्या संस्थांमध्ये शिकवले जातात. अपवाद फक्त वैद्यकीय अभ्यासक्रमाचा आहे. शेतकरी कुटुंबात जन्म घेतलेले तानाजी सावंत त्यांच्या मेहनतीच्या बळावर शिक्षण सम्राट बनले. पण एवढ्यावरच ते राजकारणात आले नाहीत, तर तानाजी सावंतांनी राजकारणात येण्याच्या आधी सहकार क्षेत्रात पाऊल टाकलं. इथेच त्यांची राजकारण्यांसोबत उठबस वाढली आणि विधान भवनात जाण्याचा मार्गही सापडला. एकेकाळी सावंत यांनी मराठवाड्यातील सर्वात मोठ्या तेरणा सहकारी साखर कारखान्याचं पुनरुज्जीवन केलं होतं. मात्र नंतर हा कारखाना बंद पडल्याने मोठा वादंग उठला. काम करणाऱ्या कामगारांनी घाम आणि अश्रूंव्यतिरिक्त रक्तरंजित संघर्षही बघितला होता.
तेरणा साखर कारखान्याच्या आर्थिक गैरव्यवहाराच्या आरोपानंतर राष्ट्रवादीचे माजी मंत्री पद्मसिंह पाटील आणि पवनराजे निंबाळकर यांच्यातील वितुष्ट टोकाला पोहोचला. या वादाचा शेवट निंबाळकर यांच्या हत्येने झाला. यानंतर पद्मसिंह पाटील यांच्यावर खुनाचे आरोप झाले आणि दोन हजार नऊ मध्ये ते काही महिन्यांसाठी तुरुंगातही गेले. त्यानंतर जामिनावर सुटका करण्यात आल्यानंतर पद्मसिंह पाटील तुरुंगातून बाहेर आले. या प्रकरणाची सुनावणी अजूनही सुरू आहे. पण सहकारात पाऊल टाकलेल्या तानाजी सावंतांनी एवढी झेप घेतली की आज घडीला दहा साखर कारखाने ते चालवतात. एकीकडे शिक्षण संस्थांचा प्रचंड मोठा विस्तार आणि साखर कारखान्यांचं साम्राज्य. तानाजी सावंत या दोन्ही क्षेत्रातले सम्राट बनले. तानाजी सावंतांनी जी मालमत्तेची माहिती दिली आहे त्यानुसार त्यांचे सोळा बँकांमध्ये पैसे आहेत आणि दोनशे पंधरा कोटींची संपत्ती त्यांच्याकडे. दीड कोटींपेक्षा जास्त किमतीच्या गाड्या, पन्नास लाखांपेक्षा जास्त किमतीचं सोनं, पन्नास हजारांची बंदूक, वीस कोटींची कृषी जमीन, दहा कोटींची बिगर कृषी जमीन, बावन्न कोटींच्या व्यावसायिक इमारती, बावीस कोटींच्या रहिवासी इमारती अशी त्यांची संपत्ती आहे. तानाजी सावंत यांचं कुटुंब आजही एकत्र आहे. पुण्यातला व्यवसाय मुलं पाहतात, कारखाना धनंजय सावंत हे पुतणे पाहतात, अशी घरातली कामांची जबाबदारी वाटून देण्यात आलेली आहे. तानाजी सावंतांची खरी राजकीय एंट्री झाली ती दोन हजार पंधरामध्ये. उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला आणि दोन हजार सोळाला लगेच विधान परिषदेची आमदारकीही मिळाली. अखंड शिवसेनेचे जे सर्वात मोठे देणगीदार आहेत त्यात एक व्हिडिओकॉनचे प्रमुख राजकुमार धूत होते, ज्यांनी दोन हजार पंधरा सोळा या वर्षात पंच्याऐंशी कोटींची देणगी दिली होती. धूत यांना शिवसेनेकडून राज्यसभेची खासदारकी मिळाली. यानंतर तानाजी सावंत यांच्या भैरवनाथ शुगर्सकडून शिवसेनेला दरवर्षी पाच कोटींचा पक्षनिधी मिळायचा. सर्वाधिक पक्षनिधी देणाऱ्या नेत्यांच्या यादीत टॉपला असल्यामुळे तानाजी सावंतांचं पक्षातलं वजन एवढं वाढलं की शिवसेनेत आल्यानंतर चार वर्षातच त्यांना काही महिन्यांसाठी का होईना मंत्रिपद मिळालं. पण खेकड्यांमुळे धरण फुटलं हे विधान करून ते बरोबर त्याच पद्धतीने चर्चेत आले ज्या पद्धतीने ते हाफकिनचं वक्तव्य करून चर्चेत आले होते. विधान परिषदेच्या आमदारकीचे तीन वर्ष बाकी असतानाच शिवसेनेने सावंतांना भूम परांडा मतदारसंघातून दोन हजार एकोणीसच्या विधानसभेचं तिकीट दिलं आणि ते राष्ट्रवादीच्या राहुल मोटे यांचा पराभव करून निवडूनही आले. पण ते पुढे एकनाथ शिंदे यांच्या जवळ गेले. शिवसेना फुटली तेव्हा शिंदेंना भक्कमपणे साथ देणाऱ्या आमदारांमध्ये ते होते. याच्या बदल्यात त्यांना आरोग्यमंत्री होण्याची संधी मिळाली. आरोग्यमंत्री असतानाच्या कार्यकाळात कधी त्यांच्या दौऱ्यांमुळे तर कधी वक्तव्यांमुळे तानाजी सावंत चर्चेत राहिले. मंत्री असूनही तानाजी सावंत यांना मतदारसंघात एवढी कसरत करावी लागली की फक्त दीड हजार मतांच्या फरकाने ते जिंकले आणि शिंदेंच्याही नजरेआड झाले. पुन्हा जिंकून आल्यानंतर एकनाथ शिंदेंनी तानाजी सावंतांना मंत्रिमंडळातून वगळलं आणि नव्या चेहऱ्यांना संधी दिली. तानाजी सावंत काही महिन्यांपूर्वी चर्चेत आले होते ते त्यांच्या मुलाने बँकॉकला जाण्यासाठी अडुसष्ट लाखांचं विमान बुक केल्यामुळे, जे विमान सावंतांनी त्यांची पॉवर दाखवून अर्ध्या रस्त्यातून माघारी फिरवलं.
चढ उताराची राजकीय कारकीर्द राहिलेल्या तानाजी सावंतांनी अधिवेशनाकडे यावेळी पाठ फिरवल्यामुळे त्यांच्यावर आता टीका होऊ लागली आहे. राहुल मोटे तर म्हणाले की सावंतांना त्यांचे व्यवसाय वाचवण्यासाठी आमदारकीचं कवच हवंय. तानाजी सावंतांच्या कार्यालयाकडून देण्यात आलेल्या माहितीनुसार ते मतदारसंघात जात नसले तरी तिथे एका पीएची नेमणूक करण्यात आली आहे आणि सर्व कामांवर तानाजी सावंत यांचं वैयक्तिक लक्ष आहे. याशिवाय त्यांची प्रकृती गेल्या काही दिवसांपासून ठीक नाहीये. दोन आठवड्यांपूर्वीच त्यांची रुबी हॉल क्लिनिकमध्ये अँजिओप्लास्टी झाली आहे आणि अधिवेशनाच्या शेवटच्या आठवड्यात ते हजेरी लावणार आहेत. अधिवेशन गैरहजेरीबाबत शिवसेना प्रतोदाला पत्राद्वारे कळवलंय आणि मतदारसंघातले प्रश्न विधिमंडळाच्या ऑनलाईन पोर्टलवर विचारले असं तानाजी सावंतांचं म्हणणं आहे. मीडियातून चौफेर टीका झाल्यानंतर सावंतांचं स्पष्टीकरण समोर आलं खरं, पण ज्या एक लाख लोकांनी त्यांना मतदान केलं ते लोकही गेल्या आठ महिन्यांपासून आपल्या आमदाराची वाट पाहत आहेत. या व्हिडिओवर तुमचंही मत कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर करा आणि आम्हाला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.